ही हुकुमशाही आपल्याला मोडीत काढण्यासाठी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी या हुतात्मा चौकातून प्रेरणा घेऊन या सरकारच्या विरोधात लढण्यासाठी वेळोवेळी रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवली पाहिजे. एन डी एची भूमिका, एन डी एचं पुढचं मिशन हे दोन हजार चोवीसचा आपला खासदार आज कोणत्या पद्धतीने तिकडे वाढवतो, या एकोणपन्नास एकशे एकोणपन्नास खासदारांना निलंबित केलं नसून त्यांना निवडून दिलेल्या जनतेचा तो अपमान आहे. आणि म्हणूनच या सरकारचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केलेला आहे आणि असाच निषेध प्रत्येक गावाच्या शाखे शाखेतून झाला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने या सरकारचा निषेध आपण जनतेपर्यंत पोहोचवू. आज सगळेजण एन डी एचे सगळे कार्यकर्ते आपण सगळ्यांनी जमून या सरकारचा निषेध केला. या या निषेधाच्या कार्यक्रमामध्ये या निषेधामध्ये सगळे सहभागी झाले, त्याबद्दल आम्ही सर्व जिल्हा प्रमुख आपण सगळ्यांचे आभारी आहोत. आणि निषेधाचा निषेध कार्यक्रम हे समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
चला.